नैराश्यातून तलवाडे येथील तरुण शेतकऱ्याची आत्महत्या. नंदुरबार तालुक्यातील तलवाडे खुर्द शनी मांडळ येथील कन्हैयालाल काशनाथ धनगर वय पंचेचाळीस या शेतकऱ्याने नैराश्यपोटी आत्महत्या केली. शेताच्या बांधावर लिंबाच्या झाडाला रुमालाच्या सहाय्याने गळफास लावून शेतकऱ्याने आपली जीवनयात्रा संपविली. दुष्काळी परिस्थिती आणि नैराश्यामुळे आत्महत्या केल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात कैलास धनगर यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Nanddarpan Newsसाठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.